महायुतीनं विधानसभा निवडणुकीमध्ये अभूतपूर्व यश मिळवलं तरी मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगरमध्ये मात्र शिंदेंच्या शिवसेनेमध्ये फूट पडते की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे शिंदेंचं टेन्शन वाढताना दिसते. त्यात ठाकरे डाव टाकणार का हे पाहावं लागेल. तरी संभाजीनगरमध्ये नेमकं चाललंय काय जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. झालं असं की फडणवीस थ्री पॉईंट ओ सरकारच्या मंत्रिमंडळात यंदा छत्रपती संभाजीनगरमधून संजय शिरसाट यांना मंत्रिपद दिलं गेलं तर पालकमंत्रीपदही देण्यात आलं. त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास आणि वजन वाढलंय. तर माजी मंत्री आणि पालकमंत्री राहिलेल्या अब्दुल सत्तारांना मात्र मंत्रिमंडळात ना स्थान मिळालं ना पालकमंत्रीपद. त्यामुळे सत्तार विरुद्ध शिरसाट वादाचा सुप्त संघर्ष आता उघड उघड पाहायला मिळालाय. खरं तर सत्तारांनी त्यांच्या वाढदिवसादिवशी झालेल्या मेळाव्यात संजय शिरसाटांवर बोलण्याची संधी सोडली नाही. त्यावेळी ते नेमकं काय म्हणाले तुम्ही ऐका.
म्हणतो सिल्लोड, अरे सिल्लोड काय, मी संभाजीनगर औरंगाबाद मध्ये येतोय आणि इथलची कोणाची गुंडगिरी किती आहे, त्याला कसं थांबवायचं हे बी निर्णय मीच घेणार आणि येणार. तुम्ही तर सिल्लोडला यायला इतकं सोपं नाहीये, परंतु मी संभाजीनगर औरंगाबादला येणार आणि हजारो लोकांचे प्रश्न या ठिकाणी collector, commissioner, S P, I G, D I G, panchayat समिती, जिल्हा परिषद, सर्व गोर गरिबाची कामं इथे राहून बसून करणार.
तर सत्तारांच्या आरोपाला संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट यांनीही नाव न घेता प्रत्युत्तर दिलं. वीस जानेवारीला म्हणजेच सोमवारी संध्याकाळी संभाजीनगरमध्ये पालकमंत्री संजय शिरसाट यांचा नागरी सत्कार सोहळा पार पडला. या सोहळ्याला माजी मंत्री आणि पक्षांतर्गत विरोधक अब्दुल सत्तार हजर नव्हते. तर या सोहळ्यात भाषण करतेवेळी संजय शिरसाट यांनी अब्दुल सत्तारांवर नाव न घेता टीका केली. आता ते नेमकं काय म्हणाले पहा.
मेळावा घ्यायचा, वाढदिवस साजरा करायचा, करा ना. तुम आमच्या बापाचं काय चाललंय? आमच्या नादाला लागाल सोडणार नाही, हे तेवढंच खरं आहे. आम्ही कुणाच्या नादाला लागत नाही, पण आमच्या नादाला लागला तर आमच्यातला शिवसैनिक आजही जिवंत आहे. आम्ही आमचा शिवसैनिक मेलेला नाही, आम्ही बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. ज्याला कळायचं त्याला कळालं पाहिजे. संजना, चिंता करू नको रे, हे आम्ही सगळेजण आहोत ना तुझ्या पाठीशी. जिल्ह्याचा पालकमंत्री काय असतं ना, मी दाखवून देतो तुम्हाला. थांबा. बिचारी उभी राहिली, तिला पाडायला पैसे लावतात एका महिलेसाठी. अरे बांगड्या भरा ना साल्या हो, कशाला राजकारण करता?
लोकसभेला आणि विधानसभेला महायुतीच्या उमेदवारांविरुद्ध काम केल्याचा संजय शिरसाट आणि विरोधकांचा समज आणि आरोप आहे. तरी संजय शिरसाट यांच्या आरोपांनंतर आणि पालकमंत्री झाल्यानंतर संभाजीनगरमध्ये बदलत्या राजकीय परिस्थितीबद्दल अब्दुल सत्तार पक्षाचे नेतृत्व आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन त्यांच्याकडे तक्रार करणार असल्याचं कळतंय. त्यामुळे खरं तर संभाजीनगरमधले हे दोन बडे नेते, एक आजी तर दुसरे माजी कॅबिनेट मंत्री, पण त्यांच्यातला विस्तव कमी होण्याऐवजी दिवसेंदिवस वाढताना दिसतोय. विशेष म्हणजे याबाबत ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अंबादास दानवेंनी महत्त्वाचं वक्तव्य केले. ते म्हणाले, पालकमंत्रीपद म्हणून नाही तर जबाबदारी म्हणून घ्या, असा खोचक सल्ला अंबादास दानवेंनी संजय शिरसाटांना दिला. तर तिकडे सत्तारांकडूनही वारंवार पक्ष सोडण्याचे संकेत दिले जात आहेत. त्यामुळे शिंदेंचा शिवसैनिक ठाकरेंच्या गळाला लागणार का हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरेल. संभाजीनगरचे माजी महापौर आणि माजी खासदार चंद्रकांत खैरेंचे निकटवर्ती असणाऱ्या नंदकुमार घोडेलेंनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. त्यामुळे आता ठाकरेंच्या शिवसेनेकडूनही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दृष्टीनं काही डावपेच आखले जात आहेत का आणि त्याचा बदला म्हणून दानवेंच्या माध्यमातून सत्तारांची बाजू उचलून एक प्रकारे त्यांच्यासाठी घरवापसीची दारं खुली करण्याचा प्रयत्न होतोय का, अशी चर्चा देखील राजकीय वर्तुळात रंगली आहे. तरी सत्तार विरुद्ध शिरसाट वादात शिंदे काय भूमिका घेतात, ठाकरे वेळ साधून शिंदेंचा गेम करतात का, हे पाहणंही महत्त्वाचं असेल. तरी आपल्याला याविषयी काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.